बाहेर जोराचा पाऊस सुरू झालेला आहे आणि दुपारच्या वेळी अगदी गरमागरम चमचमीत काहीतरी खावावं असं प्रत्येकाला वाटत होतं आणि त्यातच अगदी सकाळी मी नाश्त्यासाठी इडली आणि आप्प्याचा बेत केला होता. त्यापैकी आप्पे घरामध्ये काही शिल्लक राहिले होते. इडली आणि आप्पे बनवण्याकरिता मी एकाच पिठाचा वापर करते. अगदी छान अशा प्रकारे आप्पेसुद्धा बनतात या पिठापासून. या पिठाकरिता मी पुढील प्रमाणे साहित्य घेतलेलं आहे. 3 वाट्या रेशनिंगचं तांदूळ घेतलेलं आहे, 1 वाटी उडीद डाळ. हे दोन्ही साहित्य स्वच्छ धुवून अगदी दिवसभर म्हणजे 7 ते 8 तासाकरिता पाण्यामध्ये भिजत घातलेलं आहे. त्यानंतर त्यामधील पाणी काढून घेतलं आणि त्यामध्ये 1 वाटी पोहे घातलेला आहे. तसेच पाव वाटीसुद्धा मी शिजलेला भात घातलेला आहे आणि हे सर्व साहित्य मी अगदी मिक्सरला बारीक वाटून घेतलं आणि रात्रभर भिजण्याकरिता ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी हे पीठ अगदी वरपर्यंत फुगून येतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं चवीसाठी मीठ घातलेलं आहे आणि त्यापासून मी आप्पे बनवत आहे. इडली तसेच आप्पेसुद्धा या पिठापासून अगदी चांगले बनतात. तुम्ही बघू शकता की असे जाळीदार मस्त वरून टम्म फुगलेले कुरकुरीत असे आप्पे तयार झालेले आहेत. तर हा आमचा सकाळचा नाश्ता होता आणि या नाश्त्यासाठी हे बनवलेले आप्पे अगदी घरामध्ये तसेच थोडे शिल्लक राहिलेले होते. तर म्हटलं चला आता आपण या थंडगार वातावरणामध्ये चमचमीत असे आप्पे फ्राय कसे बनवायचे ते पाहूयात. मग म्हटलं चला हा व्हिडिओसुद्धा अगदी तुमच्यासोबत शेअर करूया. याकरिता मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगले अगदी मध्यम गॅसवरती तापलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि त्यामध्ये शिल्लक राहिलेले जे आप्पे होते ते आप्पे अगदी मी 1 ते 2 मिनिटाकरिता मध्यम गॅसवरती चांगले परतवून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा सांबार मसाला घातलेला आहे. जर तुमच्या घरी सांबार मसाला नसेल तर या ठिकाणी तुम्ही लाल मिरचीची पावडरसुद्धा वापरू शकता. आप्पेच्या पिठामध्ये मी अगोदरच मीठ घातलेलं असल्यामुळे मी फोडणीमध्ये मिठाचा वापर केलेला नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटांकरिता व्यवस्थितपणे मी हे आप्पे परतवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की अगदी झटपट 5 मिनिटांमध्येच अगदी हे आप्पे फ्रायची ही रेसिपी बनवून तयार होते. तसेच हे चमचमीत आप्पे फ्राय खाण्यासाठी सुद्धा खूप अप्रतिम अशा चवीचे बनतात. तुम्ही नक्की ही रेसिपी घरामध्ये बनवा आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या सोबत ही रेसिपीसुद्धा एन्जॉय करा.